नमस्कार मित्रांनो, हे आहे बालानगर सीताफळीचं हे झाड आहे. याला या अशा प्रकारे समोरच्या फांद्या कट करून एक नवीन प्रयोग म्हणून, जसं आपण डाळिंबाचे जे काटे काढीत होतो आणि सगळे फळं मोकळी करत होतो, त्या प्रकारे हे असे पूर्ण फळं मोकळे केलेले आणि समोरून हे अशा प्रकारे फाट्या कट केलेल्या आहे. तर बघू आता यावर्षी जर हे सक्सेस झालं, माल बघून घ्या एकदा कसा आहे. यावर्षी जर सक्सेस झालं तर पुढच्या वर्षी पूर्ण झाडाची ह्याच प्रकारे बघून घ्या माल कसा आहे. पुढच्या वर्षी संपूर्ण झाडाची ह्याच प्रकारे छाटणी करून घेऊ. हे पहा माल, अशाच प्रकारे छाटणी करून घेऊ. काही साईजला फरक पडतो किंवा नाही पडत हे पण लक्षात येईल, किंवा सूर्यप्रकाशामुळे फळं काळे पडते का साईज येते. हे बघा माल कसा आहे, माल बघा काय पूर्ण माल आणि निब्बर काढीला लागलेला आहे. गळफांदीला एकही फळ नाही आहे, पूर्ण माल. शेतकरी आहे, शेतकऱ्यांना नवीन प्रयोग केलाच पाहिजे काहीतरी. ते तर पहिल्यांदाच करतोय मी. हे अशा प्रकारे पूर्ण फळे निब्बर काढीला आहे. इथं पण पहा, हे पाहून घ्या, हे पहा, हे पहा. मला तर वाटतंय ना 100% साईजला फरक पडेल. एक दोन झाडं करून पाहायला काही हरकत नाही, म्हणून मी हे अशा प्रकारे प्रयोग केलेला आहे. पूर्ण काडी कट केली इथे पुढं जाणारी. हे पहा, सगळे फळं हे निब्बर गाडीला आहे. मालाची संख्या ही जास्तच आहे थोडीशी. एवढ्या मालाला साईज येणं थोडे अशक्यच काम असतं. नवीन काहीतरी करून पहा म्हणलं, नाही तर पहिले झाड हे असे होते. याच्यामधून माल उघडा केलेला आहे, हे बघून घ्या. पहिलं असं होतं. माझ्याकडे 500 झाडाचा प्लॉट आहे हा. बघू हे मोकळं केलं आहे या प्रकारे काय फरक होतो. याच्यानंतर नक्कीच व्हिडिओ टाकीन मी. साईजला जर फरक पडला, चकाकीला फरक पडला तर.